डॉक्टर अण्णाभाऊंचे साहित्य म्हणजे कामगारांची सनक आणि दुःखितांची ठणक. बालाजी पेटेकर. लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य म्हणजे मनोरंजन करणारे, मन लुभावणारे नव्हते, तर गरीब मनाला लागलेल्या चटक्यांची, होळपणाऱ्या तणांचा, कष्टकऱ्यांच्या मनांचा हुंकार म्हणजे त्यांचे साहित्य होते आणि असे साहित्य चिरकाल टिकणारे असते, असे प्रतिपादन ग्रामीण साहित्यिक बालाजी पेटेकर खतगावकर यांनी काढले. ते थळीसावळी, तालुका बिलोली येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे प्रथम नागरिक सरपंच शिवचंदन अनपलवार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ समाजसेवक भीमराव भुरे, डॉक्टर इनामदार साहेब, रुपेश चिगळे, मशनेश्वर बोगुलवार, पोलीस पाटील रवींद्र सिंह चव्हाण, संतोष नाईक, माजी सरपंच गंगाधर अंपलवार, तंटामुक्ती अध्यक्ष मोहनराव काळे, तलाठी साहेब वीरेंद्रसिंग चव्हाण, अशोकराव हांद्रे हे होते. सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व इतर महामानवांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून प्रमुख वक्ते बालाजी पेटेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संजय चव्हाण, शिवदानसिंह ठाकूर, एकनाथराव जाधव, गुलाबसिंह चव्हाण, लक्ष्मण शिदमलवार, आजम सय्यद, सर्व समाजातील नागरिक व महिला भगिनी आदींची उपस्थिती होती. यावेळी समाजातील अंधश्रद्धा, अशिक्षितपणा आणि समाज संघटन यावर भीमराव भुरे यांनी प्रकाश टाकला. तर बालाजी पेटेकर यांनी जयंती का साजरी करावी आणि कशी साजरी करावी आणि जयंतीच्या माध्यमातून समाज उपयोगी काम कसे करावे यावर त्यांनी आपले विचार मांडले. यावेळी संदीप भंडारे, साईप्रसाद एडलेवार, आरती वाघमारे, आदित्य एडलेवार, दीपक भंडारे, प्रिया भंडारे, अश्विनी एडलेवार, अतुल भंडारे, अपेक्षा भंडारे आदी विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आपले विचार मांडले. यावेळी बालचित्रकार श्रेया भंडारे हिने अण्णाभाऊ साठे यांनी काढलेल्या चित्रांचे कौतुक करण्यात आलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ समाजसेवक जयराम भंडारे यांनी केलं, तर उपस्थित आमचे आभार जयंती मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत एडलेवार गुरुजी यांनी मानले. जयंती यशस्वी करण्यासाठी ऋतिक रोशन भंडारे, मारुती पैलवान, देविदास भंडारे, सचिन भंडारे, उज्ज्वलाजी एडलेवार, साहेबराव भंडारे, रोशन भंडारे, आनंद एडलेवार, गणपतराव भंडारे, अनिल भंडारे, संदीप भंडारे, संतोष भंडारे, अशोक एडलेवार, संदेश भंडारे, शिवाजी बोईनवार, संजय ईश्वरे, शंकर ईश्वरे, सुनील भंडारे, किरण भंडारे व सर्व समाज बांधवांनी परिश्रम घेतले. दुपारी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राची गावभर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील व परिसरातील पुरुष मंडळी, मान्यवर आणि महिलांची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेडवरून रिपोर्टर जयप्रकाश गोंडशेटवाड.